श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. गुरुभेटी या भागामध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत. आज माझ्याबरोबर आहेत श्री धरोड साहेब आणि दादांच्याकडून पुढील भागाची माहिती करून घेऊया.
श्री स्वामी समर्थ. आपण मागच्याला रातवडला जाणार ह्या मला वाटतं भागापर्यंत आलेलो होतो की रातवडला जायचं आणि तुमची जी गाडी होती
रातभर Street,
Spirit Street गाडी होती आणि त्याला रस्ते एवढा विकास झालेला नव्हता.
Hero Honda Street.
तर अण्णांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही खोपोली मार्गे यायचं, खोपोलीतनं जेव्हा तुम्ही खाली उतराल त्याला पेणकडे यायचं, पेणकडून तो एक रस्ता मला वाटतं पालीच्या गणपतीकडे तो रस्ता बहुतेक जातो, तो पेणकडनं जाता पालीच्या गणपतीकडनं तिथनं मग बाहेर पडा म्हणलं ते बरोबर. आणि मग तिथनं पुढे ते वाकण वगैरे अशी ती गावं आणि मग तो मुंबई गोवा तो महामार्ग तिथे लागेल, तिथून तुम्ही कोलाड आणि रातवड असा तो त्यांनी टप्पा सांगितला होता. आम्ही सकाळी लवकर निघालो, साधारण तिथे 11पर्यंत वगैरे या म्हटलं. आम्ही अंतर काय तसं माहिती नव्हतं, इकडनं खोपोलीपर्यंत माहिती आहे, बाकी इकडं घाट उतरल्यानंतर आम्ही एकतर अंबरनाथमध्ये जातो की मुंबईला जातो. ह्या बाजूला असं जायची पहिली वेळ आली. पालीच्या बाजूला आम्ही गणपतीच्या बाजूला आम्ही तिथे गेलो, वळलो आणि मग जोपर्यंत हा महामार्ग होता तोपर्यंत काही वाटत नव्हतं, पण आतला रस्ता जो होता तो एकतर अरुंद आणि नेमकं त्या दिवशी चतुर्थी होती, मला वाटतं गणेश जयंती होती, पालीच्या गणपतीची गर्दी.
गणेश जयंती.
आम्ही गेलो तिथपर्यंत, त्या पाली गावापर्यंत पोहोचलो.
भरपूर गर्दी.
सहज म्हटलं आपण दर्शन घ्यावं का त्या गणपतीचं, तिथे जाऊन बघायचं का किती गर्दी आहे काय. सुरुवातीला आम्हाला एक रांग दिसली, म्हटलं अरे गर्दी कमी दिसते ही रांग, म्हटलं इथपर्यंत मंदिराची आहे म्हणून गर्दी कमी आहे, म्हटलं आपण गाडी लावून येऊ आणि मग आपण दर्शन घेऊ. जेव्हा मी गाडी लावून तिथे दर्शन घ्यायला गेलो तर जो रांगेचा तो एक टप्पा होता जो मंदिरामध्ये त्यांनी थांबवला होता, आणि दुसरा टप्पा जेव्हा त्यांनी सांगितलं, तिथले कोणी सेवेकरी होते त्यांनी सांगितलं की तुम्ही इथून जी मागची जी रांग आहे ह्या दरवाजाच्या पाठीमागं तिथपासून तुम्ही या. आता आम्ही ती रांग बघत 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 गेलो, ती पार त्या गावाच्या बाहेर रांग गेली होती तोपर्यंत. अरे बापरे म्हटलं हे एवढं नाही, आपण जी छोटी रांग आम्हाला देवळात दिसली म्हटलं तेवढी असेल तर आपल्याला समजू शकेल, तेवढा वेळ आपल्याला आता नाही. तिथनंच गणपती बाप्पाला नमस्कार केला, परत गाडी काढली, आम्ही निघालो आपले रातवडला आलो. रातवडला बघितलं तर असं खूप छान वातावरण होतं, असं प्रत्येक घराच्या समोर रांगोळ्या वगैरे काढलेल्या.
आणि जसं काही एखादा आपला घरगुती उत्सव असतो त्या पद्धतीने सगळ्यांच्या त्या घरांच्या ह्याच्यात सजावट केलेली, तोरणं लावलेली आहेत, सगळीकडं सडा शिंपण केलेलं दिसत होतं. आणि तिथे गेल्यानंतर सकाळी अण्णांचे तिथं प्रश्नोत्तर वगैरे सुरू असतात. त्या काही लोक जी भेटायला त्यांना येतात आजूबाजूच्या गावातनं, तशा भेटीगाठी चालू होत्या त्यांच्या. आम्ही तिथे गेलो, त्यांना भेटलो वगैरे. आणि संध्याकाळचा तिथला कार्यक्रम होता, आरती आणि प्रवचन असं अण्णांचं संध्याकाळचं होतं. जाताना आम्हाला एक कोलारच्या इथे डाव्या हाताला मला एक अशी पाटी दिसली की पुणे 118 किलोमीटर. हा कुठला रस्ता आहे म्हणलं पुणे 118 किलोमीटर. आम्ही PR म्हणले आपण डोक्यात ठेवू, आपण येताना बघू म्हणले काय करायचं ते. अण्णांच्याकडे तो त्यांचा जो प्रश्नोत्तर किंवा जे काय भेटीगाठी सगळं झाल्यानंतर दुपारच्या वेळेला कारण आम्ही तिथे महाप्रसाद होता, काही लोकांचे उपवास होते त्यांच्याकरता वेगळी सोय केलेली होती, ज्यांचे उपवास नव्हते त्यांना महाप्रसाद होता. अण्णा म्हटले तुम्ही आमच्याबरोबर जरी बसला तरी चालेल, तुमचा उपवास नसेल तर आमच्याबरोबर बसा. सगळे शेवटच्या पंक्तीला आम्ही सगळेजण बसलो. तोपर्यंत 4:30-5 वगैरे वाजून गेले होते संध्याकाळचे. बऱ्याचशा लोकांच्या तोपर्यंत ते गाठीभेटी पडत होत्या. आणि त्यावेळेला श्रीयुत आबासाहेब मोरजकर आणि त्या रातवड केंद्राचे जे प्रमुख होते त्यावेळेला श्रीयुत बबनराव सपकाळ, त्यांची माझी तिथे परिचय झाला. तिथे सुरुवातीला थोडंसं बोलणं वगैरे झालं. त्या त्या दोघांच्यावर असं मला वाटलं की हा हे म्हणजे जसं म्हणतो ना डावा उजवा हात, तसे ते दोघे त्या ते वाटत होते की अण्णाच्या बरोबर हे दोघं हे नक्कीच कोणतरी मोठी ही सगळी लोकं असली पाहिजेत, जेवढी कायम तिथे ते त्यांच्या बरोबर आहेत, अण्णांच्या बरोबर आहेत वगैरे असं सगळं. त्यांच्याबरोबर इतर पण काही सेवेकरी होते, पण त्यातल्या त्यात हे दोघं म्हणलं कारण अण्णासारखे त्या दोघांचीच नावं घेत होते ते. 5-5:30ला आरतीला तुम्ही थांबणार का? तर अण्णांना सांगितलं की आम्ही दुचाकीवर आलेलो आहोत आणि परत लांब जायचंय. आणि आम्हाला कसं होतं, एक सोमवार एक सोडला एकदा की परत सुट्टी हा प्रकार नसतो. मग आम्हाला दोघांना परत मंगळवारी आम्हाला दुकानात जायचं कामाला म्हटलं, तर आम्ही आत्ता निघतो वगैरे असं. मग त्यांनी नारळ वगैरे देऊन ठीक आहे म्हणले निघा मग. मग येताना आम्ही काय केलं, रातवड ते कोलाड हे अंतर 7 किलोमीटरच आहे जवळ. कोलाडपाशी आल्यानंतर जो आम्हाला रस्ता दिसला होता की पुणे 118 किलोमीटर, त्या रस्त्याने आपण जाऊ म्हणून स्वामींचं नाव घेतलं. माहिती नाही तो रस्ता कुठून जाय काय काहीच माहिती नव्हतं ते.
थोडासा रस्ता चांगला होता आणि पुढे गेल्यानंतर एक कच्चा म्हणतो त्या प्रकारचा रस्ता, म्हणजे दगडी आहे, खडी आहे, डांबर आहे सगळे, पण त्याला रस्ता म्हणता येणार नाही इतपत तो खराब होता असा सगळा. खड्डे नव्हते पण असंच खडखड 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 करत गाडी चालली आपली. आणि फेब्रुवारी महिना वगैरे असल्यामुळे संध्याकाळ लवकर, दिवस संपला आणि संध्याकाळ लवकर सुरू झाली. अंधार लवकर पडायला लागला. आजूबाजूला कुठलीच गाडी, कुठलं वाहन, कुठलं काहीच येत नव्हतं. आम्ही दोघं आणि पूर्ण अंधार आणि असा पुढचा भाग असा लागला की सगळा जंगल जंगल जंगल, घाट लागला. कारण आम्हाला कसं होतं, एक आता रस्ता हा आपण आलेलो आहे, आता हा कुठं जातोय, पुणे ज्या अर्थी दाखवलं जाईल की पुण्यात कुठेतरी पोचेल, आम्हाला माहिती नाही कुठं पोचतो ते. स्वामींचं नाव घेत, अण्णांचं नाव घेत प्रवास करत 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 मध्ये थांबण्याची सोयच नव्हती. आजूबाजूला कुठली, म्हणजे आम्ही साधारण 8 वाजले होते, तो प्रवास सुरू होता आमचा. गाडी जी आमची होती ती जोरात पळवता येत नव्हती कारण रस्ता खराब होता. जे आहे ते मध्यम स्पीड, मध्यम वेगात ती गाडी आमचा प्रवास सुरू होता तो. आणि असं करत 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 घाट संपूर्ण चढून दुसऱ्या बाजूने उतरून आम्ही जेव्हा खाली आलो, एक छोटंसं गाव लागलं आणि तिथे जेव्हा चौकशी केली की हे मुळशी आहे म्हणले आणि तुम्ही आलात तो ताम्हिणी घाट आहे. त्या काळामध्ये त्या ज्या गावातल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की हे म्हणे भलतंच तुम्ही धाडस केलं, असल्या ह्या वेळेला कुणी त्या घाटातनं फिरकत सुद्धा नाही म्हणले त्या बाजूला, तुम्ही आलात म्हणलं ही स्वामींचीच कृपा आहे, अण्णाचा आशीर्वाद आहे की आम्ही आलो.
काम चालू होतं रस्त्याचं. काय
मुळशी आल्यानंतर मग तिथून पुण्यात कसं जायचं काय त्यांनी सांगितलं होतं. मग काही हरकत नाही म्हटलं. थोडेसे दिवे दिसायला लागले. संपूर्ण आम्ही 2-2.5 तास जवळजवळ त्या अंधारातनं प्रवास केला होता. मुळशीच्या पुढे मग आम्ही थांबलो परत एका ठिकाणी, थोडंसं चहा पाणी करून मग आम्ही पुण्यामध्ये आलो होतो. पण एक रोमहर्षक असं म्हणता येईल असा तो प्रवास किंवा त्यावेळची परिस्थिती, त्यावेळचे रस्ते आणि तसं केलेलं धाडस हे फक्त स्वामी आशीर्वाद किंवा स्वामी कृपा असल्याशिवाय असं घडत नाही. आम्हाला कुठली इजा, कुठलाही मध्ये घातपात न होता, गाडीचे कुठलं दुःख नाही होता, आम्ही सुखरूप पुण्यामध्ये आलो. ही गुरूंची शक्ती असते, गुरूंचा आशीर्वाद असतो, ही स्वामी कृपा असते. श्री स्वामी समर्थ.
स्वामी.